कोथरूडमधील तात्यासाहेब थोरात उद्यानात पुन्हा एकदा आंदोलन करत नागरिकांनी येथे मोनोरेल लादू नये अशी ठाम भूमिका घेतली. प्रशासन ऐकत नसेल तर आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल असा निर्धार यावेळी नागरिकांनी केला आहे. याविरोधात मार्चच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या आंदोलनात विविध पक्षांचे कार्यकर्ते व राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी उपस्थित राहून त्यांनी मोनोरेलला विरोध दर्शवला होता. यानंतर झालेल्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी खासदार वंदना चव्हाण यांनी उपस्थित राहून विरोध दर्शवला. मोनोरेल प्रकल्प थांबवा, अन्यथा भविष्यात जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा चव्हाण यांनी दिला. तात्यासाहेब थोरात उद्यान येथे पाच कोटी रुपये खर्चून मोनोरेल उभारण्याचा प्रस्ताव आहे. त्यासाठी निविदाही निघाली होती. तात्यासाहेब थोरात उद्यान मोनोरेल हटाव कृती समितीच्या वतीनं या प्रस्तावाला विरोध केला. संयोजक श्वेता यादवाडकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे गिरीश गुरनानी, किरण आडागळे, प्रीतम मेहता यावेळी उपस्थित होते. नागरिकांची कोणतीही मागणी नसताना मोनोरेलचा प्रकल्प राबवला जात आहे. नागरिकांचा विरोध असतानाही यावर्षीच्या अर्थसंकल्पात दोन कोटी निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे आम्ही आमच्या विरोधाची तीव्रता वाढवण्याचे ठरवले आहे असा इशारा यादवाडकर यांनी दिला आहे. यावेळी स्वप्नील दुधाने, किरण आडागळे, दिलीप जुवानरकर व थोरात उद्यान बचाव कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.